जय जिजाऊ, जय शिवराय. कोपरगाव शहरातील आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एका अशा अवलिया माझ्या मित्राला तुम्हाला भेटवणार आहे, जो माझा मित्र या कोपरगाव शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी गांधीनगर या परिसरामध्ये राहतो. मी याला अवलिया मुद्दामून म्हटलो, कारण शिक्षण जरी कमी असलं पण माणसाला आवड जर असेल ना, तर माणूस निश्चित पूर्ण जगाची भ्रमंती सायकलवर सुद्धा करू शकतो. तेच एक उदाहरण जर आज बघितलं, मा जिजाऊंच्या कुशीमध्ये छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला. महाराष्ट्रावर जितकी संकटं आली त्या संकटावर मात करत करत भुईकोट किल्ले असतील, गड असतील, अनेक या महाराष्ट्रामध्ये जे गड किल्ले असतील सगळे ते दुश्मनांकडून सोडवून घेतले आणि ते सर्व महाराष्ट्राच्या या मातीच्या स्वाधीन केले. आजही ते किल्ले जमिनीवर आपले पाय घट्ट रोवून आकाशाला गवसणी घालतायत. आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं ते कार्य, ती वीरता आजही त्या गडकिल्ल्याच्या माध्यमातून ती सूर्या इतकीच तळपते आहे. असा आमचा मित्र अवलिया नंदू विठ्ठल गायकवाड, ज्याचा व्यवसाय मजुरीचा आहे, पण आवड असल्यामुळं हा माझा मित्र गेल्या 8 ते 10 वर्षापासून अनेक ठिकाणी सायकलवर भ्रमंती करतो. खास करून विशेष म्हणजे वैष्णोदेवी या ठिकाणी तो 5 वेळा गेला आजपर्यंत, पण त्यातून तो 3 वेळा त्यांनी सायकलीवर प्रवास केला आणि विशेष म्हणजे एकटा. एकट्यानं प्रवास करणं आणि इतक्या दूर करणं हे काही सोपं नाही. कारण आज आमचे मित्र मुन्ना बेमनसुरी सांगतात, आपण रेल्वेत जरी प्रवास केला, आपल्या स्वतःच्या आरामदायक गाडीत जरी एसीमध्ये प्रवास केला तरी 3 ते 4 तासाने आपली पाठ दुखण्याला सुरुवात होते. प्रवासाचा आपल्याला कंटाळा येतो. पण सायकलीवर हा माझा मित्र कोपरगाव ते वैष्णोदेवी असा 3 वेळा जाऊन आला. आता त्यांनी मानस ठेवला आहे या महाराष्ट्रामधले छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व गड किल्ले तो या सायकलीवर भ्रमंती करणार आहे. खरंच मला आनंद वाटतोय का मी या कोपरगावात जन्म घेतला आणि नंदू गायकवाडसारखा माझा मित्र, ज्याला खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवर जाऊन त्या ठिकाणी जाऊन तो साफसफाई करणार, त्या ठिकाणी जाऊन तो तिथली माती घेऊन येणार, त्या ठिकाणी तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिथं स्मारक असेल, जिथं समाधी असेल, जिथं शिवाजी महाराजांचा जन्म झाला असेल, जिथं सर्व इतिहास घडलेला आहे, त्या इतिहासाची खरं नोंद घेण्यासाठी हा माझा मित्र सायकलीवर आता भ्रमंती करणार आहे. 6 महिन्याचा त्याचा प्रवास असणार आहे. 6 महिन्याच्या प्रवासात आता त्याच्याशी बोलताना, बाबा तुझी सायकल पंक्चर झाली तर तू कसं करणार, सर्व किट त्यानं सोबत घेतलं असं मला त्यांनी सांगितलं. जे रेडीमेड काही पंक्चर झाल्यानंतर त्या चिकटपट्ट्यासारख्या येतात टायरला, टायरासाठी स्पेशल, ते चिटकवून पंक्चर काढून तो पुढची भ्रमंती करणार. मी महाराष्ट्रातल्या तमाम सर्वच महाराष्ट्रीयन माणसाला, आपल्या या महाराष्ट्राच्या रयतेला, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, मग तो कुठल्याही समाजाचा असो, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ह्या महाराष्ट्रामधला राहणार असो, आमचा नंदू भाऊ जर तुम्हाला महाराष्ट्रात कुठं गड किल्ल्याकडे भ्रमंती करताना दिसला तर निश्चितच त्याची भेटून विचारपूस करा. त्याला जर काही मदत लागली तर निश्चितच त्याला मदत करा. मी असं तुम्हाला या कोपरगाव शहराच्या वतीनं, आमच्या सर्व या कोपरगाव शहराच्या वतीनं मी सगळ्यांना आव्हान करतो आणि विनंती करतो. कारण तो रात्री अपरात्री दिवसा सायकलीवर प्रवास करतोय, त्याला कुठेही मदत लागू शकते. त्याला मदत लागेल म्हणजे त्याला आर्थिक मदत लागणार नाही. किमान त्याला तुम्ही थांबून जर त्याचं कौतुक केलं, जर त्याला जेवणासाठी विचारलं, त्याला पाणी पाजलं तर त्याच्यासाठी ते खूप झालंय. कारण या महाराष्ट्रामधून अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीनं रेकॉर्ड ब्रेक करण्यासाठी, गिनीज बुक रेकॉर्ड करण्यासाठी, लिम्का बुकमध्ये रेकॉर्ड करण्यासाठी, अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं रेकॉर्ड करण्यासाठी ते बऱ्याचशा गोष्टी करत असतात, करामती करत असतात, खेळामध्ये प्रावीण्य मिळवत असतात. जीवावर येईल इथपर्यंत काही जण रेकॉर्ड ब्रेकमध्ये जातात. पण हा माझा मित्र जो शरीराने एकदम धडधाकट आहेत, कसलेला आहे, त्याचा एक लहान मुलगा आहे. आता मी त्याला विचारलं की तुला काही मदत पाहिजे का आर्थिक, त्यांनी सरळ नाही म्हणून सांगितलं. भाऊ, जेव्हा कधी मला गरज पडेल त्यावेळेस तुम्ही माझ्या फोनपेला पैसे टाका. शक्यतो मला गरज पडत नाही आणि माझा विषय खाण्यापाण्याचा येतो. ज्या ठिकाणी हॉटेल भेटतील, छोटे मोठे ढाबे भेटतील किंवा त्या गड किल्ल्याच्या पायथ्याशी जर तिथं गाव असेल त्या गावातील लोकंसुद्धा, कारण त्याचं हे जे पोस्टर लावलं त्यांनी सायकलीला, या पोस्टरवर त्यांनी सरळ उल्लेख केला, संपूर्ण महाराष्ट्र गड किल्ले दर्शन सायकल यात्रा, कोपरगाव शिर्डी, जिल्हा अहिल्यानगर, इथून तो प्रवास चालू करणार. रोज नंदू रोज 100 किलोमीटर रोज सायकलीवर प्रवास करणार. 100 किलोमीटर. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस तर नाही आहेत, वातावरण गरम गरम आहेच, थंडीचे दिवस आहेच. आता तो उद्या सकाळी 9 वाजता म्हणजे उद्या 17 तारीख
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवरायांच्या स्मारकापासून तो सकाळी 9 वाजता इथून निघेल. तो कमीत कमी 5-6 महिने तो या कोपरगाव शहराच्या बाहेर असेल. संपूर्ण महाराष्ट्राची तो भ्रमंती करेल. अनेक त्याला अनुभव येतील, अनेक त्याला वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटतील. या महाराष्ट्रामध्ये 50-60 किलोमीटरवर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले चवीसाठी भेटतात. भाषांमध्ये फरक पडतो 50-60-60 किलोमीटरला. ही सगळी भ्रमंती करत असताना त्याला पूर्ण महाराष्ट्राची संस्कृती त्याला अनुभवता येणार आहे. खरंच मला अभिमान वाटतोय, हा माझा मित्र नंदू जो वैष्णोदेवी 3 वेळा जाऊन आला. खरंच तोंडात बोट घालण्यासारखी गोष्ट आहे, कारण विमानाने प्रवास करतात लोक, रेल्वेने प्रवास करतात, ते सुद्धा थकतात. पण आमचा मित्र हा इतक्या लांब प्रवास करून येताना रेल्वेने येतो, सगळा स्वखर्च असतो. आता तो महाराष्ट्रामध्ये तो छत्रपती शिवरायांचे किल्ले फिरण्यासाठी, बघण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी जातोय. आज मी या हिरो, ही जी सायकल आहे हिरो कंपनीची, या कंपनीचं खरोखर कौतुक करतो, कारण एकदम मजबूत सायकल.
याच सायकलवर तो आत्ता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तो वैष्णोदेवी या सायकलीवर जाऊन आला. अतिशय मजबूत सायकल आहे, कुठेही त्याला प्रॉब्लेम ह्या पूर्ण सांगाड्याचा आला नाही. टायर पंक्चर होण्यापर्यंत गोष्ट ठीक आहे, पण सांगाड्याचा त्याला कुठेही प्रॉब्लेम नाही आला, ना त्याला चैनीचा प्रॉब्लेम आला, ना त्याला हँडलचा प्रॉब्लेम आला, ना त्याला सीटचा प्रॉब्लेम आला. अशी मजबूत सायकल आपल्या कोपरगाव शहरामध्ये जय हिंद सायकल मार्ट आव्हाडांच्या ते दुकानात तिथून त्यांनी सायकल घेतली. मी त्यांना सुद्धा विनंती करतो, आव्हाड साहेब, कोपरगाव शहरातला आपला तरुण आहे, हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं नाही आपल्या भारत देशाचं कौतुक आहे. जो माणूस 3 वेळा वैष्णोदेवीला जाऊन आला, आज तो महाराष्ट्रात सर्व किल्ल्यांची भ्रमंती करतोय. आव्हाड साहेब, मी आपल्याला विनंती करतो का कृपया आज तुमच्या कंपनीचं कौतुक संपूर्ण महाराष्ट्र बघणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून, आणि तो स्वतः 6 महिने फिरणार या महाराष्ट्रात तुमची हिरो कंपनीची सायकल घेऊन. जाहिरातीचा भाग सोडा, पण त्यानं हिरो सायकल निवडली. खऱ्या अर्थानं त्या कंपनीचं सुद्धा मी नशीब म्हणतो का ती सायकल आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 340 किल्ल्यापर्यंत पोहोचणार आहेत, त्या किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचणार आहेत. इतिहासाची नोंद ही सायकल सुद्धा घेणार आहेत. म्हणून आपण नोंद घ्यावी, त्या कंपनीपर्यंत आपण कळवावं.
ते 3 वेळेस सायकल नेली होती ना मी, हीच कंपनीचे फोटो बी आहे माझ्याकडे.
आत्ता नंतर भाऊ सांगतायत का 3 वेळा वैष्णोदेवीला मी सायकल घेऊन गेलो, त्या सायकलीचे फोटो, त्या कंपनीचं हिरो जो त्यांचा सिम्बॉल आहे, जे त्यांचं नाव आहे, त्यासहित त्यांनी फोटो काढलेत. प्रवासात त्याला भेटलेले लोक या महाराष्ट्राच्या बाहेर जे जे राज्य लागतात, जे जे जंगल लागतात, त्या त्या ठिकाणची भेटलेल्या लोकांसंग त्यांनी फोटो काढलेत. ते फोटोसुद्धा मी या व्हिडिओच्या सोबत शेअर करणार आहे. जेव्हा मी पोस्ट करेल त्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी ते काही फोटो टाकणार आहेत, ते फोटो तुम्ही बघा. आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करतो, आमच्या गावचं खऱ्या अर्थानं कौतुक, आमचा हा मानाचा तुरा नंदू विठ्ठल गायकवाड हा मुलगा आता महाराष्ट्रात भ्रमंती करतोय. आपल्याला जिथं जिथं भेटेल किमान त्याच्या पाठीवर शाबासकीची एक थाप जर आपण दिली तर निश्चितच त्याला सुद्धा आनंद वाटेल. आणि या मनुष्य जातीमध्ये जन्म घेतला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले फिरतोय याचाही त्याला अभिमान राहील आणि आपल्या सर्वांना अभिमान राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी दे एकदा माझ्या उशाला माझ्या राजा माझ्या शिवबार.